धनी. रायगडाच्या खासेवाड्याच्या सदरेला छत्रपतींच्या समोर रुजू झालेल्या, घामाने डबडबलेल्या नाईक बहिर्जींच्या तोंडून शब्द फुटत फुटत नव्हता, फुटता फुटत नव्हता. क्वचितच दिसणारी बहिर्जींची विचित्र मुद्रा बघून महाराजांच्या सेवेत असलेले निळोपंत, प्रल्हादपंत, आवजी, मोरेश्वर व केशव पंडित अशी खाशी मंडळी ही हटत्या पावली मुजरा देत सदरे बाहेर पडली. सदर एकांती झाली. रामोशी मुंडासे डुलवीत बहिर्जीची पाणावली नजर खिनभर धन्यावर खिळली. देठ मोडल्यागत <clears throat> क्षणात त्यांच्या पायांवर घरंगळली. नाईक! चरकल्या मनी समोरून राजबोल उठले. डोळ्यांसमोर काहीतरी काळजाची तोड करणारे प्रत्यक्ष बघतच असल्यासारखी बहिर्जींची गर्दन पुन्हा डुलली. डोळ्यांवाटे दोन चार थेंब टपटपले. खांद्यावरून ओघळते कांबळे त्याला धनी समोर असतानाही सावरावेसे वाटले नाही. नाईक, काय झालं? बैठकीवरून तडक उठत छत्रपतींनी विचारले. बहिर्जींचे ओठ थरथरले. सदर चिरत इमानी रामोशी बोल कुचमतच बाहेर पडले. घात झाला धनी, आपलं कोंडाजी गेलं धनी. उमळत्या कढाने रामोशी नरड्याची घाटी गुदमरली. अंगभर थरकलेले छत्रपती कळवळले. नाईक, हे असं कसं? काय झालं नाईक? मनच्या कढाला थोपा देत दौलतीचा नेक खबरगीर बोलू लागला. महाराज, टेहळ घेत कोंडाजी हपशाच्या कोटावर सावधानगीनं वावरत होतं. पर आपल्याच माणसानं गळा कापला समद्यांचा. सरकार फितवा झाला. कुणी केला? शोकाच्या जागी छत्रपतींच्या मनी संताप उसळला. हरामजाद्या कुमाजी देसायानं. बहिर्जींचा आवाज आता सुटा झाला. ते ऐकताना छत्रपती अस्वस्थ हैराण झाले. बेमान देसाई हपशाच्या कानाला लागला. कोंडाजी स्वांग घेऊन आल्यात. दारव्हाच्या कोठारला संधी साधून बत्ती द्याय टपल्यात. याचा माग कुमाजीनंच हपशाला दिला. रातोरात समद्या माणसासकट कोंडाजीसनी त्यानं दस्त केलं. रातभर कोरड्यांना त्यानं मारा देऊन बोलतं करायची कोशिश केली. कांदडीतच बोलत कोंडाजी काही बदलं नाहीत. एक आसामी काही डरला वा फुटला नाही त्यांचा. त्याही स्थितीत एक खोलवर समाधानाची छटा महाराजांच्या मनभर पसरली. श्वास घेत नाईकाने कोंडाजींचा धीरोदत्त शेवट आपल्या धन्याच्या कानी घातला.
कोंडाजी बघत नाही हे ऐकून चिडल्याला खुद्द सिद्दी खैरात फाटच त्यासनी बघाय आला, फाटच त्यासनी बघाय आला. कोंडाजी म्होरं येत त्याच्या तोंडावर थुकत म्हणला, "कुत्ते, तेरा सर काट के खंबे पर लटकाएंगे. बता दे वहां से अपने मालिक को, जंजीरे पर बदनजर रखने वाले का ये हाल होता है." हपशाने समद्यांच्या डुया मारण्याचा हुकूम आपल्या जल्लादासनी दिला. शोक, संताप, खंत यांनी छत्रपतींचे मन कोंदटून आले. झावळलेले डोळे सुन्न एकटक झाले. धनी मर्दावानी कोंडाजी मौतीला समोर गेलं. उगवतीबरोबर कोंडाजींनी गर्दन पाहिल्यानं लाकडी खोड्यावर चार हपशांनी दाबून झुकावली. जल्लादानं धारेचा सपाता उचलला अन या वक्ताला मात्र जीवाच्या नेटानं उसळी घेत कोंडाजी ताठ खडं झालं. जंजिऱ्यावर पाऊल ठेवल्यापासनं पहिल्यानंच मावळीत ठाशीनं गरजलं, "आरं होय, आम्ही राजाची माणसं हाव. मरणाला चाळ करून बांधल्यात र आम्ही पायासनी. ह्यो लाकडी खोडा तेवढा वळता करून रायगडाकडं पुढा करून ठेवा र." बहिर्जीला कोंडाजींची ती मुद्राच जणू दिसत असल्याने पुढे बोलवेना. गलबलून गेलेल्या छत्रपतींच्या नेत्रकडा दाटून आल्या. हात छातीवरच्या संन्यासी भवानी माळेवर चढला. एकाएकी बहिर्जीची खाली पडलेली नजर झटका घेत वर उठली. छत्रपतींच्या डोळ्यांना थेट भिडली. थपथपते बोल त्याच्या तोंडून सुटून समोरच्या राजपावलांवर पडले. धनी! कोंडाजींची मावळी काही हपशांनी कळना. तसं हात झटकून कोंडाजींनी आपल्या हातांनीच खोडा हवा तसा फिरून रायगडाकडं पुढा करून घेतला. मान खोड्यावर ठेवायच्या अदुगर गडाला धन्यासनी मुजरा देत कोंडाजी म्हणलं, "आमच्या रक्ताचा भंडारा उधाळला महाराज जलकोटाव. कसुराची माफी असावी, चाकराची सय ठेवावी. जय भवानी, जय भवानी, जय भवानी." सरकार उगवतीबरोबर कोंडाजी सकट 50 असामींच्या मुंड्या दर्यात उठवलेल्या खांबावर हपशांनी लटकावल्या. दर्याच्या वाऱ्यावर हिंकाळत त्या मिटल्या डोळ्यांनी ह्यो गडच बघत होत्या शेवटच्या वक्ताला. छत्रपतींनी डोळे मिटले होते. त्यांच्या छातीवरच्या माळेवर त्यांच्या राजआत्म्याचा कढ टपटपत टपकत होता. पडले कांबळे उचलून बधीर बहिर्जी सदरेबाहेर गेला. बाहेर पसरत्या दाट थंडीच्या अंगीही काटा उमटावा असे रायगडाच्या सिंहासन सदरेला घेरून टेंभे पेटून उठले होते. पुऱ्या सिंहासन चौकाला जागत्या हत्यारी पहाऱ्याचे कडे पडले होते. जगदीश्वराच्या सांज आरतीचे नाद नुकतेच गडाला थोपटून भोवतीच्या दऱ्यात विसाव्याला उतरले होते. सिंहासन सदरेत दर्यापट्टीतून एकवट झालेला सारंग आणि लढाऊ म्होरका वीरमांडावर बसला होता. त्यात महाडचे सरसुभा दादाजी रघुनाथ देशपांडे.
त्यांचे बंधू विसाजी रघुनाथ, मायनाक भंडारी, दौलतखान, गोविंदजी जाधव, उदाजी पडवळ, गोविंद कान्हो, सुभाना खराडे, भिवाजी गुजर, माणकोजी अशा आसामी होत्या. सिद्याला पारखे होऊन मराठी दौलतीच्या चाकरीत कुराण किताब उचलून आणभाकेवर असलेले सिद्धी संबूळ व सिद्धी मिस्त्री तर बैठकीत आघाडीला होते. सर्वांच्याच मनात एक खारट सल साकळून आल्याने कुणीच काही बोलत नव्हते. सदरी मसलतीत रिवाजाची भंडारा परडी फिरली. दौलतीच्या सिद्दी सारंगांनी सुद्धा तिची बोटे गळपट्टीवर घेतली. उगवतीला पुढा धरून असलेल्या हुजूर बैठकीवर छत्रपती बसले होते. त्यांच्या चर्येवरून त्यांच्या मनात घुसळणारा दर्या मात्र कुणालाही पारखता आला नसता, इतकी ती शांत होती. छत्रपतींच्या दुहाती निळोपंत, दत्ताजी त्रिमल, खंडेराव, पालीहून आलेली कवी कुलेश, प्रल्हादपंत, येसाजी कंक अशी खास माणसे उभी होती. निळोपंतांनी मसलतीचे तोंड फोडले. कोण वजेनं साहेबस्वारीनं सर्वास यात घेतलं हे सारे जाणता. औरंगाबाद नगरप्रांत धरून दिल्लीश्वर उतरला आहे. समुद्रमार्गे त्याचा हस्तक याकूतखाना दंडराजपुरीवर आला आहे. एकीकडून जंजिऱ्याचा हबशी व याकूत आणि दुसरीकडून स्वतः आपण अशी कैची टाकून दौलतीची गळचेपी करण्याचा मनसुबी डाव गनिम बांधून आहे. त्याच बळावर जंजिरा उचल खातो आहे. हबशी खैरत बेहद जुलमावर गेला आहे. त्यास ठिकाणावर आणणं ही मसलत आहे. निळोपंत क्षणैक थांबले. आपल्या जवान पोराचे शिर काढून नेलेल्या खैरतचा काटा मनात रुपत असलेला पालखी नावाचे गलबत बहाल करून थोरल्या छत्रपतींनी नावाजलेला मायनाक भंडारी एल्गाराचे बोलला, हे लय झालं. असं टांगत किती दिस राहायचं? आम्ही दौलतखान, संबळखान, अंगारा मिळून आरमारी फाट्याच्या एकवटीने जंजिऱ्याला धडक द्यावा म्हणताव. नांदगाव, मुरुड, मांडला अशी पायदळाची फळी करून होड्यांवाटे जंजिऱ्याच्या खाडीतून चाल घ्यायची आम्ही शिकस्त करू. मायनाकला दादाजी रघुनाथपंतांनी उचलून धरले. सर्वांनी त्या दोन्ही जाणत्यांना डुया डुलवून हात उठवून जोड दिली. छत्रपती काही बोलत नव्हते. त्यांच्या डोळ्यांसमोर उभी होती पन्हाळ्याची सज्जा कोठी. शेवटच्या भेटीत आबासाहेबांनी काढलेले शब्द त्यांच्या काळजाला तोडत होते. जंजिऱ्यावर सिद्दी पाय देऊन आहे याची चिंता बाळगा, मावळ व्हा. महाराज काहीच बोलत नाहीत हे ध्यानी आल्याने गोंधळलेले मसलतकरी चिडीचाप झाले. मसलत उचमली. छत्रपतींचे मौन सोसवेनासे झाले. म्हातारा मायनाक पोटतिडकीच्या धाडसाने म्हणाला, धनी, कशागुण चिंता एवढी? आम्ही हाय की.
इडं द्या आम्हासनी. ह्यो सुलतान ढवाचा बडिवताव दर्यावर. ह्यो सुलतान ढवाच बडिवताव दर्यावर. त्या मायेने मनाच्या एका टोकावर जाऊन थडकून आलेल्या छत्रपतींनी एकदा भंडाऱ्याकडे नजर दिली. बैठक सोडत ते खडे झाले. म्हणाले, भंडारी काका, आम्ही खुद्द आम्ही भिडणार आहोत जंजिऱ्याच्या हापशाला. चटका बसावा तशा समोरच्या कैक पगड्या वर उठल्या. सिद्दी संबूळ मिस्त्रींच्या तोंडून शब्द सुटला, इन्शाल्लाह. खांद्यावरचे कांबळे हातफेरात कवटाळून बगलेला उभ्या असलेल्या नाईक बहिर्जींचे रामोस मुंडासे अभिमानाने डुलले. डोळ्यात रुद्र उतरलेल्या छत्रपतींच्या स्वतःशीच बोलल्यासारख्या आज्ञा सुटू लागल्या. प्रल्हादपंत, अरबी आरमाराचा दोस्ताना घेण्यासाठी नेकीचे हारकारे टाकीनं गड उतरून किनारा गाठतील ते करा. अरबांना त्यांच्या संगती साजेसे नजराणे द्या. निळोपंत, तुमच्या दिमतीची फौज घेऊन तुम्ही कल्याण प्रांतानं फळी धरणं आहे. येसाजी काका, गड पाचाड महाडतर्फे तोफा गोलंदाजांसुद्धा एकजाग करून तुम्ही जातीनं त्या दर्याच्या वाटेला लावा. आमच्या हर एक नेक सारंगास पाहुणचार घेऊन उद्याच गड उतरेल. आपल्या दिमतीचा आरमार लोक घेऊन शिड्यात दोरबाज, बंदूक बारदार यांच्या बंदिस्तानं आमच्या हुकमाची वाट बघत दर्यावर सिद्ध राहील. दादाजी प्रभू, तुम्ही विसाजी अंत्याजींना सोबतीनं महाडात भोवतीची फौजशिबंदी साधून आमची वाट बघाल. निळोपंत, साऱ्यांना विळे वस्त्रे द्या. महाराजांनी हात उठवून बैठक घेतली. मान घेऊन मसलत करी बाहेर पडले.